नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिपाई हमाल या पदासाठी मुंबई उच्च न्यायालयाकडून एक जाहिरात प्रसिद्ध झाली होती, ज्यासाठी तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरले असतील. लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवारांची यादी आणि कुठले उमेदवार रिजेक्ट झालेले आहेत, कोणत्या कारणांमुळे रिजेक्ट करण्यात आलेलं आहे, या सर्व याद्या ऑफिशियल वेबसाईटवरती मुंबई उच्च न्यायालयाच्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. आपल्याला माहित असेल मित्रांनो, ही अशा पद्धतीने जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. एकूण जवळपास एकशे तेहतीस जागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झाली होती. या जाहिरातीच्या आतापर्यंत दोन शॉर्ट लिस्ट लागल्या होत्या. पहिली शॉर्ट लिस्ट लागली होती ती पाच हजार विद्यार्थ्यांची आणि दुसरी शॉर्ट लिस्ट लागली होती ती सव्वीसशे बत्तीस विद्यार्थ्यांची शॉर्ट लिस्ट जाहीर करण्यात आली होती मुंबई उच्च न्यायालयाकडून पिऊन आणि हमाल या पदासाठी. त्याच्यानंतर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, जवळपास तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी पात्र उमेदवारांची स्क्रीनिंग टेस्टसाठी त्या परीक्षेसाठी तुम्हाला पात्र ठरवण्यात आलं होतं. त्याच्या त्याची ही लिस्ट अशा पद्धतीची आहे. या लिस्टमध्ये तुमचं नाव पाहायचं आहे आणि तुम्हाला परीक्षेसाठी जायचं आहे. तर एकूण जवळपास मित्रांनो त्यांनी पहिल्या बारीला पाच हजार आणि दुसऱ्या वेळेस दोन हजार सहाशे बत्तीस अशी एकूण सात हजार सहाशे बत्तीस विद्यार्थ्यांची शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेटची लिस्ट या ठिकाणी जाहीर करण्यात आली होती. आणि त्यानंतर जवळपास तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांची परीक्षेची यादी त्यांनी लावलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की सर मग सात हजार सहाशे बत्तीस विद्यार्थ्यांची शॉर्टलिस्ट करण्यात आली होती, तर मग यातील तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशीच विद्यार्थ्यांना का निवडलं गेलं, असा तुम्हाला बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल. तर त्याचंही मी तुम्हाला उत्तर देतो की मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, डॉक्युमेंट्स बरोबर नसतील किंवा मग काही जणांचे फॉर्म फिलअप करता वेळी काही चूक झाली असेल, काही फॉर्म भरताना नाव एक असेल आणि डॉक्युमेंट्सवर नाव वेगळं असेल, जन्मतारीख चुकलेली असू शकते, अशा विविध विविध प्रकारची अडचणी आलेल्या असतील, त्यामुळे त्यांना रिजेक्ट केलेलं असू शकते. यासोबतच मित्रांनो, तुमची जी डॉक्युमेंट आहेत ती एक त्यांनी डेट देण्यात आली होती, त्या डेटपर्यंत तुम्हाला ते डॉक्युमेंट त्यांच्या जे पत्ता देण्यात आलेला होता त्या पत्त्यावर पोचवायचे होते. कदाचित त्यांचे डॉक्युमेंट वेळेच्या आधी पोचले नसतील, त्यामुळे कदाचित ते कॅन्डिडेट रिजेक्ट होऊ शकतात. त्यांची यादी जी आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ही हेडिंग पहा मित्रांनो, list of one thousand two hundred twenty six candidate whose respective candidate have been rejected for the reason mention against their name. अशी बाराशे सव्वीस जणांची या ठिकाणी रिजेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांची नावं देण्यात आलेली आहेत या लिस्टमध्ये. ही अशा पद्धतीनं पीडीएफ आहे जे बाराशे सव्वीस विद्यार्थी रिजेक्ट केलेले आहेत. या ठिकाणी त्यांनी कारणही त्यांनी नमूद केलेलं आहे. काय म्हटलं यामध्ये, दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस व बारा जानेवारी दोन हजार चोवीस यामध्ये दिलेल्या सूचनानुसार ठराविक तारखेनंतर प्राप्त झाल्यामुळे त्यांची उमेदवारी सदर पदाकरिता नाकारण्यात येत आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला वेळेच्या आत पोहोचवायचे होते, कदाचित पोहोचले नसतील, त्यामुळे हे बाराशे सव्वीस विद्यार्थी या ठिकाणी रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो एकशे एक्कावन्न जणांची रिजेक्ट केलेली यादी या ठिकाणी आहे, ड्यू डेटच्या नंतर पोहोचलेले आहेत. त्यानंतर सव्वीस विद्यार्थ्यांची यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे, कारण की त्यांनी कुरिअरमध्ये पाठवलेला आहे, अदर मोडमध्ये पाठवलेला आहे. त्यांनी फक्त स्पीड पोस्टमध्ये मागितलेलं होतं. तुम्ही स्पीड पोस्टमध्ये न पाठवण्याच्या ऐवजी अदर प्रायव्हेट कुरिअर सर्व्हिसमध्ये एक किंवा एखाद्या अंगडी यानं पाठवलेला असेल, त्यामुळे हे रिजेक्ट केलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, जे वीस विद्यार्थी आहेत त्यांनी रजिस्ट्रेशन I D टाकलेला नाही शॉर्ट लिस्ट केलेला, त्यामुळे हे वीस विद्यार्थी रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. त्यांची यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तर पुढे बघूया की list of two thousand three hundred twenty one candidates जे आहेत तेवीसशे एकवीस हे कॅन्डिडेट कशामुळे रिजेक्ट करण्यात आलेले आहेत, तर त्यांनी जे माहितीमध्ये देण्यात आलेलं होतं, माहिती जशा पद्धतीने देण्यात आली होती की तुमचे डॉक्युमेंट कशा पद्धतीने पाठवण्यात यावेत त्याबद्दल त्यांनी सविस्तर सूचना देण्यात आली होती. त्या सूचनेनुसार डॉक्युमेंट तुमचे मिळाले नसल्यामुळे हे तीन दोन हजार तीनशे एकवीस विद्यार्थ्यांची नावं रिजेक्ट केलेल्यांची यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर खाली पंचावन्न विद्यार्थी रिजेक्ट करण्यात आलेले आहेत, जे की along with documents were called for by the registry for verification मुळे या ठिकाणी पंचावन्न विद्यार्थ्यांची यादी रिजेक्शन असलेल्यांची यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. त्यानंतर ब्याऐंशी विद्यार्थी रिजेक्ट केलेले आहेत. Print out of their online application जे आहे ते त्यांनी जोडलेलं नसावं, त्यामुळे हे ब्याऐंशी विद्यार्थी रिजेक्ट केलेले आहेत. अशी सर्व रिजेक्ट केलेल्या विद्यार्थ्यांची यादी आणि पात्र उमेदवारांची यादी या ठिकाणी सर्वात वरती लावण्यात आलेली आहे. ज्यांचं नाव या यादीमध्ये असेल त्यांनी परीक्षेला जायचं आहे. आता बघा मित्रांनो, जे तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, ज्यांना परीक्षेला जायचं आहे त्यांच्यासाठी काय सूचना आहेत. नोंद म्हणून या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, वरील नमूद उमेदवारांना कळवण्यात येते की शिपाई हमाल पदाची जाहिरात दिनांक एकवीस मार्च दोन हजार तेवीस मधील खंड ड चार नुसार परीक्षा शुल्क एकशे पंचवीस भरण्याकरिता भरण्याचा दिनांक मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केला जाईल. तर आता हे जे परीक्षेचे एकशे पंचवीस रुपये परीक्षा शुल्क जे आहे ते तुम्हाला आता भरायचं आहे. त्या बाबतीत त्यांनी दिनांक मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केला जाईल अशी माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. म्हणजे त्याची तारीख अजून त्यांनी सांगितलेली नाही. जशी तारीख त्यांनी ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध करतील तशी मी माहिती तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ बनवून नक्की देईल. जसं तुम्ही फीस भरताल त्यानंतर मग हॉल तिकीट बाबतीतही माहिती प्रसिद्ध होईल. हॉल तिकीट बद्दल देखील मी तुम्हाला माहिती नंतर जशी मला मिळेल या ऑफिशियल वेबसाईटवरती याच ठिकाणी अशाच पद्धतीनं जशी यांनी आता शॉर्टलिस्ट बद्दल माहिती दिलेली आहे तशाच पद्धतीनं तुम्हाला फीस बद्दलही आणि हॉल तिकीट बद्दलही माहिती त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध करतील. जशी प्रसिद्ध होईल तशी मी माहिती तुमच्यापर्यंत नक्की शेअर करील. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा इतर नवीन अपडेटसाठी. धन्यवाद.